नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्क राशीचं मे महिन्याचं संपूर्ण मासिक राशी भविष्य. कसा असेल हा मे महिना कर्क राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायला पाहिजे. मित्रांनो, चंद्रग्रह कर्क राशीचा स्वामी आहे, म्हणून या महिन्याची प्रत्येक भावना तीव्र असू शकते. शुक्र तुमच्या तृतीय स्थानात आहे, म्हणून नवे विचार, नवी सर्जनशीलता तो घेऊन येईल. शनी सप्तम स्थानात आहे, नातेसंबंधात शिस्त आणि संयम आवश्यक असणार आहे. गुरु तुमच्या दशम स्थानात असणार आहे, करिअरमध्ये महत्त्वाची संधी देणारा हा काळ आहे. या महिन्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, भावना हळूवार आहेत पण निर्णय ठाम हवेत. कामाच्या ठिकाणी महत्त्वाचे बदल, नवीन जबाबदारी किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि संधी ओळखा. व्यवसायात भागीदारीत थोडे वाद संभवतात, संवाद ठेवा आणि अहंकार टाळा. प्रत्येक सोमवारी दुधात कापूर टाकून शिवलिंगावर त्याचे अभिषेक करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काही खर्च वाढतील, पण मध्यांत स्थिरता येऊ शकते. मालमत्ता संबंधित व्यवहारात विचारपूर्वक पावलं उचला. नवीन गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर पंधरा मे नंतर योग्य काळ आहे. प्रेमसंबंधात भावनिक अस्थिरता जाणवेल. अति अपेक्षा त्रासदायक ठरू शकते. विवाह योग्य लोकांसाठी अठरा मे नंतरचा काळ शुभ आहे. घरात एखादी जुनी गोष्ट माफ करून नवं पान सुरू करण्याची गरज तुम्हाला जाणवू शकते. मेंदूवर ताण, अस्वस्थता आणि चिडचिड या भावना वाढू शकतात. योग, ध्यान आणि मनन हीच या महिन्यातील शक्ती आहे. आहारात पचनास हलका थंडावा देणारा आहार घ्या. रोज रात्री झोपण्याआधी दहा मिनिटं ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा. मन थोडं भटकतंय का? मग ठरवा, रोज दोन तास स्वतःवर कमिटमेंट करा. मे महिन्याच्या दुसऱ्या भागात स्पर्धा परीक्षातील प्रयत्न अधिक यशस्वी होतील. सर्जनशील शिक्षण घेणाऱ्या लोकांना चांगली प्रगती मिळू शकते. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत पाच, बारा, अठरा, एकवीस आणि एकोणतीस मे. या दिवशी नवे निर्णय, देवपूजा, शुभ कामं, आर्थिक व्यवहार करू शकतात. मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना स्वतःच्या आत शिरून भावनांचं रूपांतरण शक्तीत करायचं आहे. हळूवार मनाच्या गाभ्यात एक दिवा लावायचा आहे, विश्वासाचा, भक्तीचा आणि धैर्याचा. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं मन जर शुद्ध असेल तर नियतीची तुमच्या बाजूने खेळते. Shree Swami Samarth. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.